आणि ब्रेकनंतर आपण बघणार आहोत इचलकरंजीमधली एक धक्कादायक बातमी. मँचेस्टर नगरी म्हणून ओळख असणारं कोल्हापूर जिल्ह्यातलं हे शहर काल रात्री पुन्हा एकदा एका खुनाच्या बातमीनं हादरून गेलेलं आहे. खंडणीच्या वादातून काल संजय पाटील या यंत्रमाग कारखानदाराचा अज्ञातांनी खून केलेला आहे. इचलकरंजी शहरातल्या जुना चंदूर भागात ही हत्या करण्यात आली आहे. कोयता आणि गुप्तीनं त्यांच्यावर वार करण्यात आले आणि त्यांचा खून करण्यात आलाय. यंत्रमाग कारखानदारांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण आहे. पोलिसांचा निषेध करण्यासाठी म्हणूनच यंत्रमाग धारकांनी बारा तासांचा बंदही पुकारलाय. आणि यानंतर आपल्याला माहिती आहे की आज हंगामी बजेट सादर झालेलं आहे. यावरच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते विनोद तावडे सध्या काय म्हणतायत हे जाणून घेणारच आहोत. पण बघूयात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सध्या प्रसार माध्यमांशी संवाद साधणार आहेत.
नमस्कार. आज उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री यांनी दोन हजार चौदा पंधराचा दोन हजार चौदा पंधराचं अंतरिम अंदाजपत्रक सदनाला सादर केलेलं आहे. त्या अंदाजपत्रकाबद्दलची माहिती आता वित्तमंत्री आपल्याला देतील, पण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दर पाच वर्षांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी जेव्हा आपण लेखानुदान घेतो तेव्हा अशाच प्रकारचं अंतरिम अंदाजपत्रक आपण सादर करतो आणि हे अंतरिम आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यातून मागच्या वर्षीचे आकडे आणि पुढं आम्ही जे काही करणार आहे त्याबद्दलची माहिती आहे, पण जे फुल बजेट असेल ते लोकसभा निवडणूक झाल्यावरच प्र-, प्रस्तुत केले जाईल. त्यामुळे या अंदाजपत्रकाची माहिती आता वित्तमंत्री देतील.
एक एक यावेळेस अर्थ अंतरिम अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही फोकस कशावर ठेवलेला होता, तर तो अन्न अन्न सुरक्षा कायदा जो केंद्र सरकारने केलेला आहे तो अन्न प्रत्येकापर्यंत पोहोचवत असताना, धान्य प्रत्येकापर्यंत पोहोचवत असताना कुणी उपाशी पोटी ह्या राज्यामध्ये राहू नये याकरता आम्ही अग्रक्रम दिला. आम्ही रोजगाराच्या करता अग्रक्रम दिला, आम्ही महिलांच्या करता ह्याच्यामध्ये आम्ही अग्रक्रम दिला आणि आरोग्याच्या करता. हे साधारण चार प्रमुख विषय आम्ही यावेळेसच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये समोर ठेवले आणि त्याच्या संदर्भामध्ये अधिकची तरतूद करण्याचा प्रयत्न या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं केलेला आहे. खरं तर आम्हाला जूनमध्ये ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करायचा आहे, केंद्र सरकार नवीन अस्तित्वात आल्यानंतर लोकसभेचं अधिवेशन ज्यावेळेस होईल आणि लोकसभेचं रेग्युलर बजेट ते मंजूर केल्यानंतर मग नंतर आपला जूनमध्ये ज्याचा उल्लेख सुरुवातीला मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे, हा अर्थसंकल्प सादर करत असताना निश्चितपणे तुटीचा अर्थसंकल्प झाला आहे. त्याचं एकमेव कारण आम्ही उद्योगधंदे, त्याच्याच नंतर शेत शेतीपंप, घरगुती ग्राहक, यंत्रमागधारक आणि कमर्शियल ह्या सगळ्यांच्या करता विजेच्या दरामध्ये वीस टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं दर महिन्याला सातशे कोटी रुपयाची जबाबदारी ही राज्य सरकारला उचलावी लागली. बारीसाती चौऱ्याऐंशी आठ हजार चारशे कोटी रुपये वर्षाला अशा पद्धतीनं आत्ताचा तुम्हाला तुटीचा अर्थसंकल्प हा ह्या निमित्तानं दिसतोय. वास्तविक एकोणीसशे नव्याण्णव नंतर सातत्याने आघाडी सरकार ह्या राज्यामध्ये निवडून देण्याचं काम हे जनतेने त्या ठिकाणी केलं आणि नेहमीच जनतेने टाकलेल्या विश्वासाला निश्चितपणे तडा जाणार नाही ही खबरदारी आम्ही घेऊन प्रत्येक वेळेस शिलकी अंदाजपत्रक सादर करण्याचा प्रयत्न आम्ही केला. आत्ता जरी तुम्हाला तुटीचा दिसत असला तरी जवळपास दोन हजार चौदा पंधरा ह्या पूर्ण वर्षभरामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या करता चार महिने आचारसंहितेमध्ये त्या ठिकाणी जातील. त्याच्यामुळे साहजिकच काही बाबतीमध्ये कामाला मर्यादा पडतात. नवीन कामाला मंजुरी देणं, त्याची सुरुवात करणं ह्याला मर्यादा पडतात. सर्व लोकप्रतिनिधी आपल्या आपल्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी अडकून राहतात. आणि माझं स्वतःचं मत आहे की पुढच्या वेळेस आपण ज्यावेळेस वर्ष शेवट संपत असताना संपूर्ण हिशोब करू त्यावेळेस आपण बरोबरीमध्ये त्या ठिकाणी आलो असू. त्याचं कारण का तर चार महिने आचारसंहिता त्याच्यामध्ये येईल. आणि ह्या संदर्भात बाकीच्या असतील ते राजीव गांधी जीवनदायी योजना ही आमची सुकन्या महत्त्वाची योजना, अन्न सुरक्षा कायदाच्या संदर्भातली अंमलबजावणी करत असताना मला आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एक सांगायचं आहे की एक रुपया किलोला ज्वारी आणि बाजरी, दोन रुपये किलोला गहू आणि तीन रुपये किलोला तांदूळ आम्ही लाभार्थ्यांना जो घरी पोहोचवणार आहोत, त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत ते धान्य दुकानामध्ये, तो पोहोचवण्याचाही खर्च आम्हाला सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी पैसे किलो येतो. त्याच्यामुळे राज्य सरकारला आणि हा सगळा निर्णय घेत असताना आपण सात कोटी जनतेला हा सगळा लाभ देतोय. त्याच्यामध्ये एक कोटी सत्तर लाख हे लाभार्थी असे आहेत की त्यांना पूर्वीच्या दरामध्येच धान्य देण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा सगळा जो काही जबाबदारी आहे ती आर्थिक बाबतीमध्ये आम्हाला जवळपास सत्तावीसशे कोटी रुपयाची ही उचलावी लागलेली आहे. अशा काही महत्त्वाच्या बाबी ह्या घेतल्या गेल्यात. परंतु शेवटी सरकार चालवायचं असतं, हा सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सरकार चालवायचं असतं. त्याच्यामुळं ह्या सगळ्याच्या बाबतीत राज्य सरकारने निर्णय घेऊन हा अर्थसंकल्प आपल्या जनतेच्या समोर सादर केलेला आहे.
दादा, हंगामी अर्थसंकल्पात पार्ट टू नसतो. मग गेल्या बजेटमध्ये ज्या कर सवलती, कर माफी दिली होती, त्यासाठी आधी अध्यादेश काढला.
नाही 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 आज मी त्याच पार्ट वन मध्येच कुठल्या कुठल्याला सवलती द्यायच्या त्या मार्च दोन हजार पंधरा पर्यंत, एकतीस मार्च दोन हजार पंधरा पर्यंत आम्ही दिलेल्या आहेत, त्या आज मी जाहीर केलं ना. त्याची एक एप्रिल पासून ती सवलत द्यायची आहे, नंतर आम्हाला ती सवलत देता येणार नाही आचारसंहिता लागल्यानंतर. त्या ज्या ज्या वस्तूंना आम्ही सवलती देतो त्याच्यात बेदाणा पण आहे, त्याच्यात हळद पण आहे, त्याच्यात तांदूळ पण आहे, अनेक जे दरवर्षीच्या प्र-, प्रथेप्रमाणे त्याला आम्ही सवलती दिल्या आहेत आणि त्या पार्ट वन मध्येच मी घेतल्या आणि त्या जाहीर करून टाकल्या.
पार्ट
आम्ही मुंबईला सवलत देत असताना मुख्यमंत्र्यांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असं आहे, जो लहान ग्राहक आहे शून्य ते शंभर युनिटपर्यंत वीज वापरणारा, तो टाटा तर ऑलरेडी त्यांना राज्य सरकारच्या महावितरण कंपनीच्या पेक्षा कमी दरामध्ये वीज त्या ठिकाणी मिळते. प्रश्न आहे तो फक्त रिलायन्सच्या संदर्भातला आहे. काल मुख्यमंत्र्यांनी त्या दोन्ही कंपनीच्या आणि आपल्या बेस्ट कंपनीचे पण एम डीला बोलवलेलं होतं. त्यांना राज्य सरकारचे जे काही मत आहे ते त्यांच्या पुढं ठेवलेलं आहे. त्यांनी सांगितलं, म्हणजे रिलायन्सनी सांगितलं, टाटांनी तर काही केलेलंच आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट होणार आहे, रिलायन्सनी त्यांच्याकडचे लहान ग्राहक हे टाटाकडं ज-, गेले तर निश्चितपणे त्याच्यात मदत होऊ शकते. अर्थात तसं टाटा करेलच अशी काही खात्री नाही आहे, परंतु राज मुख्यमंत्री महोदय आम्ही सगळेजण ह्या विचारापर्यंत आलेलो आहोत की राज्य सरकारच्या महावितरण कंपनीला लहान घरगुती ग्राहकाला साधारण जी काही सवलत दिलेली आहे ती सवलत आपल्या रिलायन्सच्या पण ग्राहकाला मिळाली पाहिजे. याबद्दलची काल चर्चा झालेली आहे आणि त्याच्याबद्दल लवकरच निर्णय घेतला जाईल.
खाजगी वीज
आम्ही सांगितलं ना, महावितरण कंपनीच्या बरोबरीनं तो दर येण्याच्या करता आमचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललाय. आम्ही काल रिलायन्सशी त्याबद्दलचं बोललेलो आहे. त्यांचे दोनच लोक आलेले होते, ते म्हणले अजून आमच्या काही वरिष्ठांशी बोलायची आम्हाला गरज आहे, आम्ही त्यांच्याशी बोलून पुन्हा तुमच्याकडे येतो. आणि ह्याच्यात आम्ही फक्त ठरवून चालणार नाही, ह्याला एम ई आर सीची पण परवानगी लागणार आहे. त्याहीबद्दल काल मुख्यमंत्र्यांनी प्रधान सचिव ऊर्जा यांना राज्य सरकारचं काय मत आहे हे एम ई आर सीच्या कमिटीला सांगायला सांगितलेलं आहे.
आज आज पत्रकार.
दोन हजार
लोकसभा चुनाव के मद्देनजर लोक लुभावना बजट पेश किया गया है, विपक्ष ये कह रहा है लोकसभा चुनाव के मद्देनजर.
नाही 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 अजून तर तसं अजून तर तसं केलेलंच नाहीये. एकदा तुम्ही एक अरे मराठी माझी मातृभाषा, जरा मराठी बोलू द्या. त्याच्यामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की दो जून दोन हजार पं चौदाला आमचं जे बजेट येईल ते रेग्युलर बजेट असेल. त्यावेळेस विधानसभा जे येणार आहे त्याच्या आधीचं आमचं बजेट असेल, त्यावेळेस राज्य डोळ्यासमोर ठेवून ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी करायच्या त्या करण्याचा प्रयत्न आमचंच सरकार नाही, प्रत्येक राज्यातली सरकार तशा पद्धतीनं करतातच. आता जोपर्यंत केंद्र सरकारचं नवीन बजेट येत नाही तोपर्यंत आता जेवढ्या काही गोष्टी राज्याच्या दृष्टीने करता येऊ शकत होत्या, मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यामध्ये राजीव गांधी जीवनदायी योजना असेल, फूड सिक्युरिटी ॲक्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या करण्याचा प्रयत्न, इव्हन गरीब वर्गातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या करता देखील यंदाच्या वर्षी schedule tribe, schedule caste, O B C आणि ई बी सी ह्या सगळ्या मुलांच्या करता दोन हजार सहाशे कोटी रुपयाची तरतूद ही आपण केंद्राची आणि आपली मिळून त्या ठिकाणी केलेली.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला एक मुद्दाम आणखीन एक मी एक थोडा मुद्दाम हा आरोप खंडन करू इच्छितो की सरकारला जर एक तुम्ही आता कोणीतरी लोकलुभावना असा शब्द वापरला, लोकप्रिय बजेट करायचं असेल तर आम्ही तूट ही शून्य दाखवली असती. का कशी दाखवली असती तर विजेवर आम्ही जो खर्च केला, शेतीवर खर्च केला, अतिवृष्टीवर केला, दुष्काळाकरता केला, त्यामध्ये काय आकडे बदलून ते आपण नंतर करू आणि म्हणून मग तुटीचा अर्थसंकल्प दाखवताना सरप्लस दाखवला. पण आज एक वास्तव लक्षात घ्या की जगामध्ये मंदीचं वातावरण, उद्योगांचे काही उद्योग असे आहेत की त्याचे चाळीस टक्के त्याचा खप कमी झाला. उद्योग म्हणजे शेवटी नोकऱ्या. त्याचबरोबर एका बाजूला अतिवृष्टी, एका बाजूला दुष्काळ, काल विदर्भामध्ये प्रचंड मोठं वादळ झालं, शेतकऱ्याला या ना त्या आपत्तीला सामोरं जावं लागतं. म्हणून याचा सारासार विचार करून जवळजवळ नऊ हजार कोटी रुपये विजेच्या करता राज्य सरकारनं देण्याचा निर्णय घेतला. तो आम्ही जर थांबवला असता तर आमचा बराच सरप्लस बजेट झाला असता. पण आज देशाच्या हिताकरता, राज्याच्या हिताकरता, शेतकऱ्यांच्या हिताकरता हे निर्णय घेणं गरजेचं होतं, म्हणून राज्य सरकारनं जाणीवपूर्वक हे निर्णय घेतलेले आहेत.
आणि मला एक सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियाला एक चालू बजेटला वीस टक्के कट लावला हे जरी आपण म्हणत असला तरी आमदार स्थानिक विकास निधीला कट नाही, शेड्यूल ट्राईब आदिवासी विकास विभागाला कट नाही, सामाजिक न्याय विभागाला कट नाही, आमचा डी पी डी सीला कट नाही. यंदाच्या वर्षी तर डी पी डी सीला जवळपास सहा हजार कोटी रुपये राज्य सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात दिले. आणि आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काही ह्यावेळेस पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासात ह्या वर्षभराच्या काळात आम्हाला अतिवृष्टीला सामोरं जावं लागलं, आम्हाला त्या ठिकाणी दुष्काळाला सामोरं जावं लागलं आणि आम्हाला काल झालेल्या गारपिटीला पण सामोरं जावं लागलं. म्हणजे तिन्ही नैसर्गिक संकटं कुठल्याच सरकारच्या काळात एक वर्षामध्ये आली नाही, ती आली तरी पण कामामध्ये कुठेही कमतरता भासू न देता आम्ही आम राज्याला पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शेतकऱ्यांचा विचार कसा काय केला याच्यामध्ये? शेतकऱ्यांचा विचार प्राधान्याने
शेतकऱ्यांचाच विचार आता ह्या तीन बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात, एक तर शेतकऱ्यांना पाठीमागच्या काळामध्ये आपण जे विहिरीला पैसे देत होतो ते अडीच लाख रुपये केले.
पण त्यांना काय देण्यात
आपण लहान शेतकऱ्याला, गरीब माणसाला सत्तर हजार रुपये घर बांधायला देत होतो ते आम्ही एक लाख रुपये केले. ह्या सगळ्या बाबी आम्ही त्याचा त्या गोष्टीचा विचार करूनच त्या ठिकाणी केला ना. शेतकऱ्याला शेती पंप परवडावा म्हणून त्याच्यामध्ये वीस टक्के सवलत आम्ही त्या ठिकाणी दिली. मुळात पहिली सवलत होतीच, सबसिडी होतीच, त्याच्यात आणखी नऊ हजार कोटी रुपयाची वाढ आम्ही त्या ठिकाणी केली.
कर्ज पुरवठा.
कर्ज पुरवठा शून्य टक्के व्याजाने, दोन टक्के व्याजाने हाही शेतकऱ्याला चालू आहे. शेतकऱ्याच्या करता सावकारीचा कायदा बरेच दिवस आमचा केंद्र सरकारमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे राहिलेला होता, त्याची सही घेऊन तो कायदा त्या ठिकाणी अस्तित्वात आपण आणण्याचं काम केलं. दुधाच्या संदर्भात, मत्स्य व्यवसायाच्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी करता येतील ती केंद्राची मदत घेऊन आपण शेतकऱ्यांना खूप काही यंदाच्या वेळेस दिलेलं आहे. मध्ये झालेलं नागपूरचं कृषी प्रदर्शन देशाच्या पातळीवर अतिशय मोठं कृषी प्रदर्शन झालं. सात लाख आमच्या शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला. म्हणजे नवीन पद्धतीनं माझ्या शेतकऱ्यांनी कशी शेती केली पाहिजे, त्यांनी घेतलेलं जे शेततळं असतं त्याला कागद लावण्याच्या करता केंद्र सरकार पन्नास टक्के द्यायचे, आम्ही आणखीन पंचवीस टक्के देण्याचा निर्णय घेतला. ठिबकच्या बाबतीमध्ये टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांनी पुढे जावं त्याकरता त्याच्यात अधिकची सबसिडी देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला. दरवर्षी पाच आम्ही शेतकऱ्यांच्या करता कृषी महाविद्यालय, उद्याच्याला कृषी महाविद्यालयातनं नवीन पिढी B S C M S C होऊन जर बाहेर पडली तर ते अति चांगल्या पद्धतीनं शेती करू शकतील. हा एक महत्त्वाचा निर्णय ह्या राज्य सरकारने घेतला.
But, but, but,
How will the state government facilitate migration of consumers from one private discom to another?
no, you see,
How, what happened in the meeting specifically?
yeah, okay, we can tell you about Mumbai electricity rate. We are giving directions to both Reliance and Tata that Reliance consumers will shift to Tata and nobody shall stop Reliance consumers from shifting to Tata. Both companies agreed to facilitate anybody who wants to move from a high tariff uh, supplier to a low tariff supplier. Both, uh, part, both companies agreed to facilitate that. The government will watch, and uh, we have instructed everybody that there will be no obstruction in migration from Reliance to Tata. That's number one. Other thing, our philosophy in electricity rates is that the government has given some subsidy to the state consumers because it, these are state-run uh, companies. Now, we want to make sure that The tariff for hundred unit consumers and three hundred unit consumers is same throughout the state. Nobody pays higher than what the rural area consumers are paying. And therefore, we are trying to uh, make sure that uh, appropriate steps are taken, and we are also asking both companies to present a roadmap so that over a period of time, the differential between Tata and Reliance becomes zero. So both will uh, come and uh, come at the same rate for Mumbai consumers
So up to three hundred units of consumption in Mumbai will have the same rate you're saying as,
as the rest of the state.
as the rest of the state.
क्या किसका जी? किस देखिए, फैसला अभी मैं कैबिनेट के सामने ला रहे हैं, लेकिन जैसे मैंने अभी कहा कि हम रिलायंस के कंज्यूमर्स को टाटा में शिफ्ट करने के लिए कह रहे हैं. दोनों कंपनियां मान गई है कि हम इसको कोई इसको विरोध नहीं करेंगे, इसको सहूलियत करेंगे और हमारे सारे अधिकारी देखेंगे. अगर कोई रिलायंस से टाटा शिफ्ट करना चाहता है तो उसको पूरी आ, मदद की जाएगी.
दोन हजार पर्यंतच्या झोपड्या निर्मित करण्यासंदर्भात
यामध्ये या झोपड्यांच्या बद्दलचे जे काही निर्णय आहेत ते कॅबिनेट पुढे जाऊन ते विधिमंडळाच्या सभागृहामध्ये जाहीर केले जातील.
सीएम साहेब, दोन हजार सालापर्यंतच्या झोपड्यांना संरक्षण देण्याची न्यायालयीन तांत्रिक अडचण आहे, ती दूर करण्यासाठी राज्य सरकार काय पाऊल उचलणार?
मी आपल्याला सांगितलं की याबद्दलचा निर्णय घेऊन मंत्रिमंडळाची अनुमती घेऊन तो विधिमंडळामध्ये त्याबद्दलची माहिती देण्यात येईल.
ठीक, नमस्ते, thank you.
Thank you.
आपण बघतो आता हंगामी बजेट सादर झालेला आहे आणि या संदर्भातल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलेला आहे. आपल्याला माहिती आहे विरोधकांनी टीका केली आहे की हे निवडणुकीचं एक प्रकारे त्यांनी भाषणच केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे यामध्ये आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की हे हंगामी बजेट सादर करत असताना अन्न सुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीकडे राज्य सरकारनं विशेषत्वानं लक्ष दिलेलं आहे. त्याचबरोबर रोजगार असेल आणि महिलांचे प्रश्न, आरोग्य हा बजेटमधले हे अग्रक्रमाचे मुद्दे होते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. लोकप्रिय बजेटच्या हा मुद्दा देखील आता त्यांनी खोडून काढलेला आहे आणि तसं ते म्हणाले की लोकप्रिय बजेट असेल तर आम्ही तूट ही शून्य दाखवली असती. आणखीन काय मुद्दे आहेत आणि इतरही बातम्यांसह पुन्हा एकदा भेटूयात एका ब्रेक नंतर.
माझा पांढरा शर्ट आता कधी पांढरा नाही वाटणार.
चकित झाला छत्रीमॅन, आली टाईड प्लस जी.